Shri Swami Samarth Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण चकोल्या बनवणार आहे. वरणातील फळे बनवण्यासाठी साहित्य, त्याला चकोल्या पण म्हणतात. पीठ घेतलं आहे दोन वाटे, ह्या वाटीने अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ. डाळ कुकरला शिजवून घ्यायची. डाळ शिजतोपर्यंत गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. मीठ टाकायचं पिठामध्ये चवीप्रमाणे. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही मळायचं. चपातीला पीठ मळतो तसंच मळायचं, थोडंसं घट्ट. अशा प्रकारे मळून घ्यायचं. पीठ मळून झालं आहे. ज्यावेळेस आपल्याला जास्त भूक नसते त्यावेळेस चकोल्या बनवून खाल्ल्या तरी खूप छान लागतात. झाकण ठेवायचं, थोडा वेळ पीठ भिजून द्यायचं. डाळ शिजून घेतली आहे. लसूण, आल्याची पेस्ट, कस्तुरी मेथी, कढीपत्ता, जिरी, हिंग, हिरव्या मिरच्याची पावडर घेतली आहे, हळद. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. जिरे टाकून घ्यायची, लसूण टाकून घ्यायचा. लसूण चांगला परतून घ्यायचा. कढीपत्ता टाकून घ्यायचा. हिंग टाकून घ्यायचा. हिरवी मिरचीची पावडर टाकून घ्यायची. हळद टाकून घ्यायची. आल्याची पेस्ट टाकून घ्यायची. सर्व साहित्य परतल्यानंतर शिजवलेली डाळ टाकून घ्यायची.
गरम करून पाणी ओतून घ्यायचं. थोडंसं पातळच ठेवायचं, कारण की चकोल्या टाकल्यानंतर ते शिजल्यानंतर घट्ट होतं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. कस्तुरी मेथी टाकल्यामुळं खूप छान लागतं. उंडा घ्यायचा आणि चपाती लाटून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे. लाटून झाला आहे, कट करून घेऊया. जास्त जर जाड ठेवलं तर चकोल्या गिळगिळीत लागतात, त्यामुळे जास्त जाड ठेवायचं नाही. चपातीपेक्षा थोडंसं किंचित जाड ठेवायचं. चौकोनी किंवा कापणीप्रमाणे कापून घ्यायचं. अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. गॅस फुल ठेवायचा दोन मिनिटासाठी. उकळी आले की त्याच्यात सोडायचं, म्हणजे एकामेकाला चिकटत नाही. अशा प्रकारे सोडून घ्यायच्या. उकळीमध्ये सोडल्यामुळं एकमेकाला चिकटत नाही, नाहीतर मग एकमेकाला चिकटून गट्टा होतो. गॅस कमी करायचा, उकळी आली आहे. अशा प्रकारे सोडून घ्यायचं.
उरलेल्या पिठाच्या चकोल्या बनवून घेत आहे. लाटून झाला आहे, कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. कट करून झाले आहे. वरणामध्ये सोडून घेऊया. गॅस फुलच ठेवायचा, उकळी आले की कमी करायचा. खायला खूप छान लागतात चकोल्या. याला वरणातील फळे पण म्हणतात. उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा. चकोल्या सोडून घ्यायच्या वरणामध्ये. चकोल्या सोडून झाल्या आहे, शिजून द्यायच्या. वरणातील फळे तयार झाले आहे. वरनं तूप टाकायचं. गरम गरमच खायचं. रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.